मी प्रीती घोरपडे यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. गटविकास अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे. प्रीती घोरपडे.
आज होळी आहे आणि आपल्या सर्वांचं खूप मोठा सन्मान झालाय. आपण या प्रवासामध्ये अनेक सण वार ह्यांचा त्याग करत असतो आणि आज एका सणाच्या दिवशीच आपला तसेच आपल्या आई वडिलांचा सन्मान झाला. खरं म्हटलं तर त्या सगळ्या क्षणांचं आज आपण उतराई झालो असं मी म्हणेल. आपण जे ते त्याग केले होते, इथे जे मान्यवर उपस्थित आहेत ते इतके मोठे आहेत आणि आपल्याला नेहमीच मार्गदर्शन त्यांचं लाभलेलं आहे. शेखर गायकवाड सरांचं आपण दोन तीन ते दोन ते तीन वेळा आम्ही मार्गदर्शन सत्र अटेंड केलं होतं मुलाखतीच्या टप्प्यामध्ये आणि सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं होतं. त्याचबरोबर मुकुंद होन सर जे आहेत त्यांनी आम्हाला दोघांनाही, म्हणजे आम्ही आता पती पत्नी दोघंही सिलेक्ट झालोय, त्याच्या मागे खूप मोठा वाटा सरांचा आहे. कारण सरांना सरांचं आम्ही एक लेक्चर ऐकलं होतं आणि त्यानंतर सरांच्या कंटिन्युअस टचमध्ये होतो. मुलाखतीच्या प्रत्येक टप्प्यावर सरांनी आम्हाला पर्सनली लक्ष देऊन गायडन्स केलं. अमोल घोडके सर यांचं यांचे मी खूप आभार मानते, कारण मुलाखतीच्या टप्प्यावर आम्ही दोघांनी तिथे मुलाखत दिली होती आणि सरांनी इतकं छान पद्धतीनं तिथं गायडन्स केलं होतं आम्हाला आणि फीडबॅकही खूप छान दिले होते. आमचे शेवटचा मॉक इंटरव्ह्यू आम्ही सरांकडे दिला होता आणि खूप उत्कृष्ट पद्धतीनं आम्हाला सरांनी म्हणजे कॉन्फिडन्स पण बिल्ड करून दिला, कारण आम्हाला लगेचच इंटरव्ह्यूला जायचं होतं. आणि मला एकोणसत्तर मार्क्स इंटरव्ह्यूला मिळाले. माझे मिस्टर आहेत त्यांना पण खूप छान मार्क्स इंटरव्ह्यूला मिळाले आणि आज मी तुमच्यासमोर बोलू शकले त्या गोष्टींमुळेच. सर्वांचे खूप खूप आभार. माझे आई वडील यांचा ह्या यशात खूप मोठा वाटा आहे. त्याचबरोबर मी मॅरिड असल्यामुळं माझ्या सासू सासऱ्यांनी कायमच खंबीर साथ दिलेली आम्हाला. माझे जाऊबाई असतील, दीर असतील, ह्यांचा देखील आम्हाला वेळोवेळी सपोर्ट मिळाला. आणि माझ्या म्हणजे माझे मॉक इंटरव्ह्यू घरी घेण्याचं काम मा माझ्या मिस्टरांनी केलेलं आहे कायम. आणि आम्ही आम्ही दोघांनी म्हणजे ही ताकद लावली होती इंटरव्ह्यूला की नाही आपल्याला कमी नाही पडले पाहिजेत मार्क्स. मग आम्ही पूर्ण सगळे ग्रामीण पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा यातल्या ज्या मेन प्लेसेस होत्या त्या आम्ही व्हिजिट करून त्या पूर्ण त्याची माहिती घेतलेली होती. नंतरच्या टप्प्यात आम्ही मार्गदर्शन सत्र देखील अटेंड केली. व ज्यांचं ज्यांचं गायडन्स मिळेल त्यांचं घेत गेलो आणि एक चांगला परफॉर्मन्स इंटरव्ह्यूमध्ये देऊ शकलो. ह्या यशाबद्दल आणि आमचा सत्कार केला त्याच्याबद्दल ऑफिसर मेंटॉर यांचे मी विशेष आभार मानू इच्छिते. त्याचबरोबर माझे भावी सहकारी अधिकारी जे आहेत त्यांचं अभिनंदन आणि शुभेच्छा. आणि त्यांनीही खूप चांगल्या रीतीनं आपल्याला प्रशासन कसं चालवता येईल याकडे माझ्या बरोबरच सगळ्यांनीच म्हणजे जर ताकद लावली तर मला वाटतं एक चांगला महाराष्ट्र आपण घडवू शकतो. तो महाराष्ट्र आपल्याला बघायचा आहे आणि तो दिन तो दिवस लवकरच येईल असं मला वाटतं. एवढं बोलून मी थांबते.